माढ्यात वाढलेला टक्का कोणाच्या पारड्यात? पैजा लागल्या पण अंदाज येईना. माढ्याच्या विधानसभेची निवडणूक यंदा चांगली चुरशीची झाल्याचं चित्र आहे. यावर्षी मताचा टक्का वाढल्याने हा वाढलेला मताचा टक्का कोणासाठी धोकादायक ठरणार तर कोणासाठी फायद्याचा ठरणार हा चर्चेचा विषय ठरत असला तरी यावर कार्यकर्त्यांमध्ये पैजा लागले आहेत. मात्र वाढलेल्या टक्क्यामुळे कोणाला लीड मिळेल याचा अंदाज मात्र येत नसल्याची चर्चा आहे. madha विधानसभेअंतर्गत येणाऱ्या माढ्यातील अठ्ठ्याहत्तर, पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस तर माळशिरस तालुक्यातील चौदा गावे madha विधानसभेत येत असून दोन्ही कार्यकर्त्यांकडून आपल्यालाच लीड मिळेल असा दावा केला जात आहे. माढ्यात एकूण रिंगणात असलेल्या तेरा उमेदवारांमधील अपक्ष रणजितसिंह शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अभिजित पाटील आणि महायुतीच्या ॲडव्होकेट मिनलताई साठे यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली असली तरी खरी चुरस आणि लढत ही माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अभिजित पाटील यांच्यातच झाली आहे अशी चर्चा आहे. माढ्यातील अठ्ठ्याहत्तर गावातील एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एकवीस मतदारांपैकी एक लाख बेचाळीस हजार एकशे बेचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. तर पंढरपूर तालुक्यातील समाविष्ट बेचाळीस गावातील एक लाख पंधरा हजार चारशे अठरा मतदारांपैकी नव्वद हजार आठशे पन्नास मतदारांनी मतदान केले आहे. माळशिरस तालुक्यातील समाविष्ट चौदा गावातील एकूण पन्नास हजार एकशे बावन्न मतदारांपैकी चौतीस हजार सहाशे नव्याण्णव मतदारांनी मतदान केले आहे. madha विधानसभेसाठी समाविष्ट असलेल्या एकशे चौतीस गावातील एकूण तीन लाख बावन्न हजार सहाशे एक्क्याण्णव मतदारांपैकी दोन लाख सदुसष्ट हजार सहाशे एक्क्याण्णव मतदारांनी मतदान केले आहे. madha विधानसभेसाठी असलेल्या तेरा उमेदवारांचे भवितव्य वीस तारखेलाच व्ही व्ही पॅट मशीनमध्ये सीलबंद झाले असून उद्या तेवीस तारखेला मतमोजणीतून स्पष्ट होणार आहे. सध्या तरी वाढलेला टक्का कोणासाठी फायदेशीर तर कोणाला नुकसान देणार आहे हे उद्या स्पष्ट होईल. पण कार्यकर्ते सध्या सोशल मीडियापासून दूर राहत पैजा लावत आहेत. माढ्यात यंदा सायंकाळपर्यंत चाललेल्या मतदानामुळे मतदान करण्यासाठी मतदार आल्याने लोकशाहीसाठी दिलासा देणारे चित्र आहे. मात्र यामुळे आकडेमोडीचे गणित किचकट झाल्याची चर्चा आहे. हे किचकट गणित उद्या स्पष्ट होईल आणि निश्चितपणे आकडेवारी कळून विजयाचा गुलाल कोण उधळणार हे समजेल. तिरंगी लढतीत बाजी कोण मारेल, वाढलेल्या टक्क्याचा फायदा कोणाला होईल याबाबत तुम्हाला काय वाटते?